दिनांक १८ मे २०२३ ते १० ऑगस्ट २०२३ या कालावधीत आरोपींनी फिर्यादीस या व्हॉट्सॲपद्वारे संपर्क करून न्यूड व्हिडिओ कॉल करून त्या कॉलची आरोपींनी संकरण रेकॉर्डिंग केली. सदरचा व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड न करण्यासाठी व तो व्हिडिओ डिलीट करण्यासाठी, त्याचप्रमाणे इन्कम टॅक्स विभागाची धमकी देऊन फिर्यादीस वेगवेगळ्या बँक खात्यांवर पैसे भरायला सांगून फिर्यादींकडून ४३,२२,९०० रुपये स्वीकारून फसवणूक केल्याप्रकरणी सायबर पोलीस ठाणेकडून अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस पथकाने कामा पोलीस ठाणे, राजस्थान येथील स्थानिक पोलिसांची मदत घेऊन आरोपीचा शोध घेतला असता आरोपी हलीम फरीद खान, वय वर्ष १९, राहणार पालदी, राजस्थान यास राजस्थान उत्तर प्रदेश सीमेवरील पालदी या दुर्गम ठिकाणावरील गावातून ताब्यात घेऊन चौकशी केली असता आरोपीने गुन्हा केल्याची कबुली दिल्याने त्याला दिनांक २४ डिसेंबर रोजी अटक करण्यात आली. आरोपीकडून अनेक मोबाईल फोन, विविध कंपन्यांचे सिम कार्ड्स, विविध बँकांचे ATM cards अशा विविध वस्तू जप्त करण्यात आल्या आहेत. सदर गुन्ह्यामध्ये आरोपी राहत असलेल्या गावात तसेच आजूबाजूच्या परिसरातील इतर काही आरोपींचा सहभाग असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. फिर्यादीने आरोपीने सांगितलेल्या बँक खात्यावर पैसे भरणा केले असल्याने गुन्हा दाखल होताच सदर बँक खाते गोठवण्याकरिता पत्रव्यवहार करण्यात आला. या बँक खात्यातून एकूण ४,१२,१७५ रुपये इतकी रक्कम गोठवण्यास सायबर पोलीस ठाण्यास यश आले आहे. सदरचा आव्हानात्मक सायबर गुन्हा मिलिंद भारंबे, पोलीस आयुक्त, नवी मुंबई, दीपक साकोरे, अपर पोलीस आयुक्त, नवी मुंबई, अमित काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे, नवी मुंबई, विशाल नेहुल, सहाय्यक पोलीस आयुक्त यांचे मार्गदर्शनाखाली सायबर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन कदम, पोलीस उपनिरीक्षक रोहित बनकर, पोलीस शिपाई भाऊसाहेब फटांगरे, महाराष्ट्र पोलीस शिपाई पूनम गडगे, नरहरी क्षीरसागर, पोलीस शिपाई अनिकेत पाटील, पोलीस शिपाई जयेश जमदाडे यांनी उघडकीस आणला आहे. सदर गुन्ह्याचा तपास सायबर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन कदम हे करीत आहेत. तसेच टेलिग्राम, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप तसेच इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर अनोळखी लोकांकडून येणाऱ्या मेसेजवर उत्तर देऊ नये, अनोळखी व्यक्तींकडून आलेल्या मेसेजवर रिप्लाय करू नये, क्षणिक मोहाला बळी न पडता अशा कोणत्याही आमिषाला बळी पडू नये व कोणाच्याही सांगण्याने पैसे भरणा करू नये असे आवाहन पोलिसांद्वारे नागरिकांना करण्यात आले आहे. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.